ती अठ्ठावन्न टक्के होती आणि मग रात्री साडे अकरा वाजता निवडणूक आयोगाने ट्विट केलं आणि सांगितलं की आता मतदान पासष्ट टक्के झालं आता मतदान पासष्ट टक्के झाल्यानंतर मला वाटलं की कारण की आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स घेतो म्हणजे वार्ता पत्रकार परिषद घेतो यावेळेस पत्रकार परिषद घेतली नाही तो ट्विटच करत राहिला दुसऱ्या दिवशी पुन्हा तीन वाजता पुन्हा म्हणजे रात्री झाले साडे अकरा वाजता पुन्हा दुसऱ्या दिवशी तीन वाजता त्यांनी एक एक पॉइंट तीन टक्के पुन्हा मतदान वाढवलं म्हणजे दहा लाख मत पुन्हा वाढवले आम्हाला आश्चर्य झालं की शहात्तर लाख मत रात्रीच्या अंधारात कसे वाढले मग आम्ही पत्र दिलं निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोगालाही आमच्या केंद्रीय नेतृत्वाने पत्र दिलं आम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलं राज्याचा निवडणूक आयोग सांगतो की एक लाख बूथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य मोठं आहे आणि प्रत्येक बूथवर छात्तर हजार्तर छ्यात्तर मतं झाली म्हणजे शहात्तर लाख होता मी त्यांना सांगितलं की तुमच्याजवळ एक व्यवस्था आहे की व्हिडिओ फोटो सगळे घेतात ना पण पाहतो ना मतदान जातो त्यावेळेस व्हिडिओ पण असतो मग कुठं कुठं मतदान झालं ते व्हिडिओ आम्हाला द्या तो आपला मागण्याचा अधिकार आहे आम्ही त्यांना मागितलं ते दिला नाही अजूनपर्यंत कुठलेही फुटेजेस आम्हाला त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने पण आम्ही त्यांच्याकडे पण गेलो होतो त्यांनी पण दिलं नाही अजूनही माहिती दिली नाही चोर के दाढी मे तीन का असं हिंदी मध्ये का होत आता मी तुम्ही मोदीची दाडीकडे नको म्हणाल तुम्ही उलटच म्हणाल तर तुमच्या मनामध्ये शंका आहे कारण की मला माझं मत समजून घेण्याचं मी ज्याला मत मारतो ते मत समजून घेण्याचा अधिकार तो माझा आहे प्रत्येकाचा बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे तोच आपल्यासाठी सगळ्यात मोठी आपली शक्ती आहे ताकद आहे पण आता माझा मताचा अधिकार मलाच समजण्याचा अधिकार नाही आपल्या गावाने जी सुरुवात केली तुम्हाला शालूड याच्यासाठी केलं की आपल्या गावाने जी सुरुवात केली हे पातळीवर खऱ्या अर्थानं जे लोकांचा आवाज जो दबला होता की काय कसं बोलावं कारण की मीडियात तर मीडियामध्ये हारलं तर म्हणून हे लोक बोलतात सुप्रीम कोर्टाने तसंच निर्णय देऊन टाकला पण जनतेने आवाज उचलला हे कुठल्या राजकीय पक्षाने नाही उचलला या भागाचे आमचे आता नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब तुम्ही आवाज उचलल्यानंतर ते तुमच्यामध्ये सामील झाले पण आखरी पहिल्यांदा आवाज तुम्ही उचलला गावकऱ्यांनी कि मी दिलेला आव, मत हे मत मी ज्या उमेदवाराला मत मारलं त्या उमेदवाराला गेलं नाही ही शंका तुमच्या मनात आली आणि तुम्ही आवाज उचलला हा जनतेने आवाज उचलला हा राजकीय पक्षाने आवाज नाही उचललेला हे आज आलेलं तर तुमच्या ह्याच्यात आता हे काय पेशव्याचे लोक आहेत सगळे आता त्याच्याबद्दल मला आता आम्ही विधानसभेत करू आता जेव्हा अधिवेशन चालू होतील त्यावेळेस काल पण विधानसभेमध्ये सरकारला मार्कणवाडीच्या जनतेचा किती राग आहे ते कळत होता मी तर म्हणालो विधानसभा अध्यक्षाला की एक काम करा ना मार्कंडवाडीवर चर्चा लावा विधानसभेत आम्ही तुम्ही सांगा तुमची भावना आम्ही सांगतो मी उद्या चाललो त्या मार्कंटवाडीला मी तिथल्या लोकांच्या भावना समजून येतो आज नाहीतर पुढचं आता दापुला अधिवेशन सुरू होतं तिथं मार्कंडवाडीची चर्चा लावा एकदा होत्या कारण की हे सदन जे आहे विधानसभा असेल की लोकसभा आम्ही सगळेजण लोकशाहीचं रक्षण करायसाठी जातो लोकशाहीचं रक्षण म्हणजे तुमच्या मताचा अधिकारही सांभाळायचा आहे तुम्हाला न्याय पण द्यायचा आहे आणि म्हणून या देशाची लोकशाही या राज्याची लोकशाही सुदृढ करण्याची भूमिका ही लोकप्रतिनिधीची असते सरकारची असते आणि मग मार्केटवाडीच्या बद्दलचा लोकांचा राग तुमच्या मनात आहे म्हणून मी विधानसभा अध्यक्षाला काल सांगितलं की तुम्ही एकदा चर्चा मार्कणवाडीवरच लावा पण सरकार लावणार नाही तुमच्या बद्दलचा राग किती असेल ते काल मी त्यांच्या सत्तेच्या मस्तीमध्ये पाहत होतो एक आमदार त्यांचा शपथ घेत असताना असा बोलला तसं म्हणा लागतं की मी निवडून आलो म्हणून असं म्हणावं लागते तर त्या आमदाराने शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलो नाही म्हणून अजूनही हे चिमटे घेऊन बघतात हे चिमटे घेऊन बघतात खरंच आम्ही निवडून आलो का हे यांची अवस्था अशी झालेली आहे म्हणजे एका आमदाराने खरंच बोलून घेतला म्हणजे शपथ घेतली ते रेकॉर्डला आहे तुम्ही पण आता युट्यूबला गेला तर तुम्हाला त्या आमदाराचं नाव आता मी नाही सांगणार तुम्हाला सांगतो का दाखवा सगळ्या मीडियावाल्यांना त्यांनाही माहित आहे तर मी तुम्हाला सांगतो की ही परिस्थिती आज राज्यामध्ये या आलेले निवडून जे आहेत या सत्ता पक्षामध्ये त्यांनाही वाटतं की आम्ही निवडून कसा जनतेने प्रश्न उपस्थित केले आणि भडवत्री काही लोक येऊन या पद्धतीनं वक्तव्य करत असतील शरद पवार साहेबांमध्ये टीका करत असतील राहुल गांधी बद्दल बोलत असतील व आमचं हारल की जिंकलं याच नाही काँग्रेसनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिल्यानंतर अनेक वर्ष जनतेच्या आशीर्वादाने सत्तेत राहिले आणि देश पुढे नेला दोन हजार चौदा पर्यंत आपल्याला माहितीसाठी सांगतो की या देशावर पंचावन्न लाख कोटीच कर्ज होत आज दहा वर्षामध्ये फार विक्रमी प्रधानमंत्री या देशामध्ये आलेले आहेत पाच वर्षामध्ये पंचावन्न कोटीचं कर्ज दहा वर्षात पंचावन्न कोटीचं कर्ज दोनशे वीस लाख कोटीचं झालं त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आर्थिक धोरण बदल आमच्याकडून टॅक्स घेतला जात नव्हता शेतकऱ्यांकडून टॅक्स घेतला जात नव्हता मोठ्यांकडून टॅक्स घ्यायचा तेव्हा आपल्या गावाला पिण्याचं पाणी रस्ते लाईट वगैरे या सगळ्या गोष्टी उभ्या झाल्या यांना जसं यांचं दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर जीएसटी आणला आणि जीएसटी मधून तुमच्या खिशातले पैसे घेऊन चालले काँग्रेसच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे बाबासाहेब आंबेडकर सांगतात ना काही म्हणून त्यांना माहितीसाठी सांगायला पाहिजे की काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरच धोरण राबवली आणि देश उभा केला जुन्या लोकांना माहीत असेल की जायला रस्ता नसेल शाळा नव्हत्या गावात लाईट नव्हते पिण्याचं पाणी नव्हतं आणि हळूवारा देश उभा केला पण दहा वर्षामध्ये दोनशे वीस लाख कोटीच कर्ज या लोकांनी केलं आणि तुम्हा आम्हाला महागाई झोकलं कर्ज घेतात हे यांच्यावर नाही राहते तुम्ही गहाण राहतात त्याच्यात देशाची जनता गहाण राहते आणि मग तुमच्याकडून महागाईच्या रुपानं पैसे काढले जातात आणि जीएसटी न ते पैसे एक लाभार्थी आहे देशामध्ये त्यांचा तुम्हाला सगळंच पाठव येईल तर नाही अजून एक लाभार्थी परवा शपथविधी झाल्यानंतर त्यांची बेनामी संपत्ती जी होती त्यांच्या नावावर नव्हती त्यांनी सांगितलं होतं की माझ्या नावावर नाही हे संपत्ती माझी नाही आहे पण जशी शपथविधी झाली एका भावाला एक हजार कोटीची प्रॉपर्टी देऊन टाकली तर हे ही जी परिस्थिती आहे ही जी परिस्थिती आपण पाहतोय ही भयानक आहे आणि यांना काय आता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी एम एस पी म्हणजे आमच्या शेतीच्या पिकाला आम्हाला लागणाऱ्या खर्चावर हमी भाव मिळाला पाहिजे तो कायदा केला पाहिजे म्हणून लोक दिल्लीच्या सीमेवर सरकारला मागणी करतात लाठी चार्ज केला ला जातोय त्यांच्यावर अशा धोळ्याच्या गांड्या सोड्या काही लोक मेलीत काही लोक बेहोत झालीत त्यांना बोलायला सरकार तयार नाही त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाच लोकांना बोलवा आमचं म्हणणं आहे का सरकार ऐकायला तयार नाही लाठीचार्ज केला जातो शिकलेले मुलं मुली आहेत त्यांनी आंदोलन केलं ला। त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो यांचं भाजपचं सरकार आहे उत्तर प्रदेश मध्ये त्यांनी तर ता असा कायदाच करून टाकला की कोणालाही मोर्चा काढायचा अधिकार राहणार नाही का हिटलरशाही आली हुकुमशाही आली मग मतदाता राजा कशाला म्हणतो आम्हाला मतदान संपलं की झालं तुम का तुमचं काम आता यांना तुमची भीती राहिली नाही मताची भीती सगळ्याच राजकीय राजकीय पक्षाला राहते म्हणून आपल्या सगळ्या लोकांना विचारतात आता मताची भीती संपली या लोकांची आणि मताची भीती संपली आणि म्हणून यांना सत्ता आल्यानंतर यांना जे काही विकवा करायचं असेल राज्य विकून टाकायचं देश विकायचं ते विकतील ही भीती जी आता जी संपलेली आहे ती भीती कायम राहिली पाहिजे आणि माझा मताचा अधिकार हा कायम राहिला पाहिजे मी जे सरकार माझ्या मतानं निवडून आणायचं असेल तो माझा अधिकार असला पाहिजे ही लढाई तुम्ही मार्तनवाडी वाले लढताय म्हणून तुम्हाला शालूट करायला येत मी आपल्याला आवर्जून सांगतोय की जेव्हा आमचे प्रवक्ते अतुल लोंडेजी तुमच्या गावाला येऊन गेले त्यांनी सगळी माहिती मला दिली त्याच्यानंतर मी राहुलजींना ही सगळी माहिती दिली आणि त्यांनी तातडीने ही सगळ्या माहिती घेण्याचं काम सुरू झालेलं आहे आपल्या गावातली माती पण आम्ही स्वतः अतुलजी घेऊन आले आणि ती आता राहुलजीच्या हातानं तिथं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीच्या चरणी मातनवाडीची माती तिथं ठेवायची अशा पद्धतीची भूमिका आमची आहे आणि राहुलजीचं स्वतःच मत असं आहे की आता जसं एक मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधींनी केला होता आणि तिथूनच खऱ्या अर्थानं देशाच्या स्वातंत्र्याची लढाई सुरू झाली होती तशीच आता लोकशाही टिकवण्यासाठी मताचा अधिकार हा आता पूर्ण देशाच्या लोकांचा हा बायलेटनी व्हावा अशा पद्धतीची भूमिका राहुलजींची पण आहे आता अधिवेशन चालू आहे लोकसभेचं त्यांचा प्रोग्राम अजूनपर्यंत आमच्याकडे आलेला नाही आल्यानंतर आम्ही तातडीनं त्या पद्धतीचा प्रोग्राम घेऊ आणि वेळ आला तर ही चळवळ आपल्या राहुलजींचं जसं भारत जोडो यात्रा कन्याकुमारी ते काश्मीर जी सुरू झाली होती तशीच ही यात्रा आपल्या मांडवाडीतूनच सुरू होईल असं मला वाटतं आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतोय की मी आज म्हणून मुद्द तुमच्या गावाला आलेलो आहे मी तर फार काही भाषण करायला आलो नाहीये भाषण द्यायला संधी खूप आहे काही लोक येऊन गेलेत तिथं भटासारखे बळबळून गेले की राजीनामे द्यावेत बिलकुल त्यांचं आता ते निवडणूक आयोग आमचीच कटपुतली आहे त्यांनी त्याचं एक ऑर्डर घेऊन यावं की आता पुढच्या निवडणुका हो या आम्ही वर घेऊ तातडीनं उत्तमराव हो, मी आम्ही खूप लोक आहोत राजीनामा द्यायसाठी तयार आणि जाऊ ना पायलेटला पुढं मी एक लाख मतांना निवडून येणार होतो माझं दोष झाटवर आणून ठेवलं माझं मतच तर होऊन टाकले मी तुम्हाला सांगत आहे की आम्ही मला आम्ही पण आम्हालाही कळायला कारण नाही जर तुमची परिस्थिती आहे तशी आमची पण आहे कळायलाच कारण नाही आणि हे भयानक आहे आणि त्याचा आवाज मी तुम्हाला सांगतो आज रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मानगाव म्हणून आहे त्या गावामध्ये आंदोलन झालं त्यांनी पण डेमो द्यायला गेले तर पोलिसांनी त्यांनाही थांबवलं तिथेही लोक जमा झाली आता अनेक गावामध्ये ग्रामसभेचे ठराव करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि आता बायलेटवरच वरच मतदान झालं पाहिजे अशा अनेक गावामध्ये आता सुरू झाले जसं आता सोलापूर जिल्ह्यात आपल्या इथं कराड जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे कोळेवाडीला अशा अनेक गावात आता हे सुरू झालेलं आहे आणि म्हणून याची सुरुवातच देशामध्ये मार्तणवाडीने केलेली आहे आणि म्हणून मार्थनवाडीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे हे निवडणूक हारणं आणि जिंकणं हा भाग नाही आहे आणि मी पोलिसांना पण सांगेन सरकार येतात जातात पण जे लोकशाहीची लढाई लढतात त्याच्याच मागे आपण उभं राहिलं पाहिजे कारण की जे काय सांगतात काय नाही कारण इंग्रजाचे सैन्यामध्ये जेव्हा भारतीय काही सैनिक होते पण जेव्हा आपल्या भारताच्या लोकांवर अन्याय करायचं होतं तर ते इंग्रजातले काही सैन्य इंग्रजाच्या विरोधात गेलेच ना मंगल पांडे हा त्याच्यातलाच एक भाग होता तर आमच्या पोलिसामध्ये मंगल पांडे व्हावेत मी या लोकांची चळवळ ही लोकशाही वाचवण्यासाठी हरणे जिंकण्याची नाही इथलं कोणाला आमदार बनायचं किंवा काही बनायच हा भाग नाहीये लोकशाही वाचली पाहिजे आमचं मत वाचलं पाहिजे आमचा मताचा अधिकार वाचला पाहिजे ही लढाई आहे आणि जबरदस्ती आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले एकशे चौवेचाळीस कशाला लावायची एकशे चौवेचाळीस याच्यासाठी लावली जाते की दोन समूह हत्यार घेऊन उभे आहेत मारतील तणाव आहे गावामध्ये हे लोकशाही पद्धतीनं तुम्ही मतदान आणि कोणतं काही काल ते अजितदादा सांगत होते विधानसभेत निवडणुका घेण्याचा अधिकार निवडणूक विभागाला यांचं म्हणणं होत आमची निवडणूक नाही आहे आम्ही दिलेलं मत आम्हाला तपासायचं आहे तुमचं आज मतदान केलं ते त्याचं उत्तमराव जानकर साहेबांना जास्त मत मिळतील म्हणून ते ग्राह्य पकडले जाणार नाहीये हा डेमो होता तुमचा आणि त्याला अडवण्याचं काही कारणच नाही म्हणून तुम्हाला अडवलं याचाच अर्थ मशीन मे दालमे काला काळी आहे काळी नाही तर हिम्मत नाही ना त्यांना त्यांना कळलं तर पाहिजे होत ते त्यांच्या मनात चोर नसेल आणि तुम्हाला समजा मागपूल करायचं असेल मागपूलचा अर्थ काय असत त्याला ग्राह्य पकडलं जात नाही निवडणूक आयोग पण आपल्याला सुरुवातीला सकाळी सात वाजता मतदान होत असेल तर तुम्हाला साडेसहा वाजता अर्धा तास मागपूल करतो सगळं मशीन क्लिअर करून आणि मग ते मग ते ग्राह्य पकडलं जात नाही अधिकारी असतात तुमच्या आमोर समोर मग ते तुम्हाला तपासायला लावतात तर तुम्ही पण मागपोल करत होतात तर तुम्हाला अडवायचं काही कारणच नाही जे तुम्हाला अडवलं हे बाबाजी तुम्ही सांगितलं ना असंच काम आहे गरबडच आहे आणि गरबड आम्ही हारलो म्हणून नाही आम्ही मी इथं याच्यासाठी आलो की लोकशाही वाचवण्यासाठी जे कोणी पुढाकार घेतील त्यांच्या मागे उभं राहणं आमचं सरकारही आलं असतं समजा मी तुम्हाला सांगतो मी प्रतारबा मला टीव्ही वाले विचारले सांगितलं मग आमचंही सरकार आलं असतं आणि ही अशी गडबड दिसली असती रात्रीच्या बारा वाजता तुम्ही सांगता की इतकं मतदान झालं त्या अंधारात कसं झालं ते आम्हीच निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला असता कारण की आम्ही तर आलो सत्तेचा आलो तर काय आम्ही कायम अमरपट्टा नाही घेऊन आलो पाच वर्षानंतर पुन्हा लोकांच्या समोर जावं लागलं तर मूळ प्रश्न असा आहे की लोकशाही वाचेल तर तुम्ही आम्ही वाचू संविधान संपवून नाही देणार असं म्हणतात हे लोक अहो हे आता तुमचं मतच गायब झालं तर त्याच्यानंतर काय वाचलो काय वाचलं अरे म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे जी काही आली पगारी लोक इकडे त्यांना फार काही ग्राह्य करू नका आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे बाबाजींना त्यांना बोलता येत नाही तरी तुम्ही इथं बोलायला आलात तर त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला आपण ग्राह्य पकडा काँग्रेस पार्टी मातंडवाडीच्या सगळ्या योद्ध्यांच्या माग उभी राहणार हे सांगण्यासाठी मी इथं आलेलो आणि पवार साहेबांनी सांगितलं आज उत्तमरावजी मला काल माझ्या बरोबर दिवसभर ते कालच संध्याकाळी दिल्लीला गेले आज आमच्या तिथले सुप्रीम कोर्टाचे वकील आणि पवार साहेब या सगळ्यांशी बसून आज ते चर्चा करणार आहेत तिथं त्याच्यामुळे त्यांना वाटत होत की मी तुम्ही आमच्या गावाला पहिल्यांदा येत आहे आणि तुम्ही नसा मी नसेल तर बरोबर आहे मी म्हटलं तुम्ही जा तुमचं कारण की ही पण कायदेशीर आपल्याला लढाई लढावी लागणार आहे हे लताचे भूत मानणार नाही म्हणून सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊ आणि पुढच्या काळात एक मोठं जनआंदोलन महाराष्ट्रात तर उभं होईल पण पूर्ण देशामध्ये उभं करण्याचा एक संकल्प या मार्तनवाडीच्या मातीमध्ये या ठिकाणी मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून नाना पटोले या ठिकाणी करतोय मी पुन्हा आपल्या सगळ्यांना या चांगल्या अभियानाच्या बाबतचा धन्यवाद देतो आपल्याला सगळ्यांना मनापासून आणि मी स्वतः मुख्यमंत्र्यांना हे गुन्हे दाखल जे केलेले आपल्यावर त्यांना सांगतो की तातडीने गुन्हे वापस घेतले पाहिजे आणि या लोकांमध्ये जे काही भय निर्माण करण्याची भीती निर्माण करण्याचा प्रयत्न हा प्रशासनाच्या माध्यमातून जो सुरू झालेला आहे हा तातडीने थांबवला पाहिजे नाहीतर याचे परिणाम पुढच्या काळात या आंदोलनामध्ये याचे परिणाम फार वाईट होऊ शकतील हे तुम्हाला आम्हाला कोणाला नाकारता नाही अशा पद्धतीने मी त्यांना समजून सांगणार आहे आणि मला विश्वास आहे की आपल्याला लावलेले पुणे शासन वापस घेईल गे। नाही घेतलं तर मग लढाई लढाईच्या पद्धतीनं आपण लढू आम्ही एवढ्या मेंढ्या एका काळीवर पिलवतो आम्ही दाखवत पण नाही असा येतच ठेवतो पाठीवर लाठी आणि खांदावर गोंगडी इशारा केला तरी ते धावतात आमच्या लोकांशी कोणी खाजवलं तर काय होत त्याच म्हणून मी पुन्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मला खरंच मी मी त्यावेळेस दिल्लीत होतो ज्यावेळेस आपल्या गावची घटना झाली त्या दिवशीच निवडणूक आयोगाकडे केंद्रीय निवडणुकाकडे आमची मिटिंग होती आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला तुमच्या गावाचा उल्लेख मी त्या ठिकाणी मुद्दाम केला तिथेही सांगितलं मी की आमच्या महाराष्ट्रामध्ये जनतेलाच मान्य नाही हा निकाल मार्कंडवाडीने सुरुवात केलेली आहे आणि म्हणून निवडणूक आयोगाला फार घाबरलेला येतो तो त्यांना आकडे जोडत नाही त्यांच्या वेबसाईट वरून त्यांनी आपल्या आता महाराष्ट्राच्या ज्या निवडणुका झाल्या त्यांचे सगळे आकडे काढून टाकले पोर्टल बंद करून टाकले चोर आहे की नाही त्यांच्या मनात शहत्तर लाख मताचा हिशोब कस का देत नाही हे सगळंच आहे त्याच्यामुळे हे जे मशीनच समर्थन करणारी लोक येतात त्यांचं तर काय सांगावं मला काही कळत नाही तर जाऊ द्या मी पुन्हा आपल्याला पुन्हा धन्यवाद देतो मला पुन्हा कारण की उडण्याचं कारण की मी सकाळीच इथे येणार होतो अतिक्रमण झालं <laughs> त्या अतिक्रमणामुळे मला उशीर व्हावा ला लागला पण आमचे बंटी सपकाळ साहेब इथं आलेले आहेत ते दिल्ली मध्ये राहतात ते सध्या आता आमच्या पंचायत राज याच्यामध्ये ते काम करतात तेही आपल्याला मार्गदर्शन करतील पण मला जायची परवानगी द्या एवढे धन्यवाद